आपण पाहत आहात ऍक्शन महाराष्ट्र न्यूज नमस्कार मंडळी आज आपल्या सोबत महामेट्रोचे दिलीप कुराडे सर आज सोबत आहे आज पुणे शहरामध्ये एक्केचाळीस एक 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 प्रभाग जे आज जाहीर करण्यात आलेले त्या बाबतीत आपण यांच्याशी चर्चा करूया काय सांगणार नमस्कार पुणे महापालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांनी आज प्रारूप प्रभाग रचना जाहीर केली आहे नावात जरी प्रारूप असेल आणि उद्यापासून म्हणजे आजपासून बावीस आज ऑगस्ट ते तीन सप्टेंबर पर्यंत या प्रभागरचनेला आक्षेप आणि काही असेल तर आपण नोंदवू शकतो अशी तरतूद या निवडणूक आयोगामध्ये आहे मात्र हे केवळ निखावा असणे शक्यता आहे कारण प्रारूप रचना नंतर ती त्या अंतिम प्रभाग रचनेमध्ये होते असं आत्तापर्यंतचा इतिहास आहे तरी या प्रभाग रचनेबद्दल आपण जर का बोललो तर ह्याच्यामध्ये एकूण चाळीस जे प्रभाग आहेत हे चार सदस्यीय आहेत आणि आंबेगाव कात्रज हा जो प्रभाग आहे तो पाच सदस्य आहे म्हणजे या महापालिकेमध्ये ज्या प्रभाग जे भारतीय बहा, बहा, जनता पक्षाने ज्यामध्ये चार सदस्यीय जी महापालिकेच्या निवडणुकीसाठी अट टाकली त्याच्यामध्ये खरे मिनी महा विधानसभा त्याला म्हटलं जातं कारण यामध्ये एक तर वर निव... उमेदवार निवडून येतात आणि त्याचबरोबर पक्ष जे मोठे असतात राष्ट्रीय पक्ष असेल राज्यस्तरीय पक्ष असेल यांचे उमेदवार या ठिकाणी येऊ शकतात जे सर्वसामान्य उमेदवार आहेत या निवडणुकीमध्ये ते स्पर्धेत सुद्धा उतरू शकत नाहीत अशा पद्धतीची ही खरं रचना आहे सदर प्रभाग रचना म्हणजे चार सदस्यीय प्रभाग रचने प्रमाणे याच्यामध्ये जर पुणे महापालिकेचा जर विचार केला तर पुणे महापालिकेमध्ये एकूण बावीस प्रभाग जे असणार ते शेड्यूल कास्टसाठी राखीव असणार आहेत हां अनुसूचित जातीसाठी त्यानंतर दोन प्रभाग जे आहेत त्यामध्ये दोन प्रभाग हे अनुसूचित जमाती अस अर्थात शेड्यूल ट्रायबसाठी राखीव आहेत त्यामध्ये नैसर्गिकपणे म्हणजे नैसर्गिक म्हणण्यापेक्षा लोकसंख्येच्या दृष्टीने पुणे पा पुणे महापालिकेमध्ये धानोरीमध्ये कळस दानोरी हा प्रभाग क्रमांक जो एक आहे कळस आणि दानोरी यामध्ये अनुसूचित जमातींची जी मतदारसंख्या आहे ती साधारणपणे दो दोन हजार दोनशे चौऱ्याहत्तर आहे तर यामध्ये दुसरा जो प्रभाग आहे सूज बाणेर आणि पाषाण यामध्ये दोन हजार एकशे पंचावन्न अनुसूचित जमातीचे मतदार आहेत त्यामुळे स्वाभाविकच या दोन ठिकाणी एस टीचे जे उमेदवार असणार आहेत त्याचबरोबर कळस धानोरीमध्ये स साधारणपणे अनुसूचित जमातीची जी, जी मतदार आहेत ती साधारणपणे अठरा हजार आहेत आणि त्यामुळे कळस धानोरी फुलेनगर नागपूरचा एरोडा गांधीनगर गोखलेनगर वाकडेवाडी औंध बोपोडी त्यानंतर पुलीस स्टेशन आणि नगर आता पुणे स्टेशन आणि नगरचा जर का आपण उल्लेख पाहिला की निसर्गा नैसर्गिकपणे प्रभाग रचना ही नदी नाले ओढे आणि रस्ते यांना विभागून करता येत नाही हे त्या सीमारेषा असतात मात्र पुणे महापालिकेच्या निवडणूक आयोगाने एवढी मोठी क्रांती केली आहे की त्यांनी अख्खं मुळा मोठ्या नदीच विभागणी केलेली आहे म्हणजे काही विभागामध्ये पुणे स्टेशनचा भाग जो आहे तो येरोड्यातल्या जेजामनगरला जोडलेला आहे इव्हन एरोडा गावठाण त्यानंतर शिरसावे नगर सिद्धार्थ नगर हा जो भाग आहे त्यांनी पुढील सूचना जोडलेला आहे म्हणजे सांगणं तात्पर्य असं की यामध्ये पूर्णपणे या, या प्रभाग रचनेमध्ये भारतीय जनता पक्षाचा वरचष्मा दिसतो ज्या आत्ताचे जे सत्ताधारी जे भाजपचे जे उमेदवार होते त्यांचा वरचष्मा राहावा अँटी इन्कमची जो आहे त्या उमेदवाराला त्रास होऊ नये आणि आपले नगरसेवक जास्तीत जास्त निवडून यावे यासाठीचा सा केलेला हा खरं खटटोप आहे त्यामुळं ही प्रभाग रचना फेअर नाही आहे अनफेअर आहे यामध्ये काहीतरी अन्यायकारक का आहे त्यामुळे उद्यापासून माझे नगरसेवक असतील कार्यकर्ते असतील हे आक्षेप नोंदवतील केवळ नावाला हे आक्षेप घेण्याची शक्यता आहे त्यामध्ये त्याच्यावरची त्यामध्ये बदल करण्याची शक्यता कमी वाटते आज आपण बघतो लोगावमध्ये असं कार्यकर्ते संभ्रम मध्ये होते की हा भाग वाघोलीमध्ये जातो का घामोरीमध्ये येतो का आता त्या ठिकाणी दोन भाग करण्यात आले तर त्यामध्ये आता भाग कुठला आपला प्रभाकर्मा एक आलेला आहे त्यामध्ये लोहगाव जे नव्याने जे चौतीस गावामध्ये समज झालेला लोहगाव जो होता त्या लोहगावच्या दोन भाग केलेले आहेत त्यामध्ये एक भाग प्रभा क्रमांक एक कळस जाधूने जोडलेला आहे आणि एक भाग लोहगाव विमान नगर म्हणून असा केलेला आहे आणि त्यानंतर वाघोली आणि खराडी असा तो भाग जोडलेला आहे त्यामुळे लोहगावचे दोन भाग केलेले आहेत आपल्याला प्रभाकर म्हणजे नागरिकांना दाखवू शकता आपण की कुठून सुरुवात झालेली आहे लोहगाव पासून की बसस्टॉप आहे की अर्धाच्या बसस्टॉपच्या भाजी मंडळीच्या पलीकडून आपल्यामध्ये एक नंबर मध्ये येतो त्या बहिरून नगर धानोरी कुठला भाग येतोय कुठली भाग आता यामध्ये नावाप्रमाणे जर पाहिलं कळस धानोरी जरी म्हटलं तर कळस धानोरी या प्रभागामध्ये आपल्याला जर पाहिलं आळंदी रस्त्यावरील जे बोपखेल आहे बोपखेलचा सुद्धा त्यामध्ये भाग येतो त्यानंतर कळस कळसमध्ये कळस माळवाडी चव्हाणचाळ जो भाग आहे विश्रांतवाडीतला त्यानंतर एकशे अकरा एकशे बारा सर नंबर आळंदी रोड त्यानंतर धानोरी आंबानगरी धानोरी गावठाण ते पोरवाल रोड ह्यापर्यंत तो घेतलेला आहे आणि नंतर म्हणजे लोगावचा भाग आहे आणि त्यानंतर पुढचा जो भाग आहे तो त्यामध्ये प्रभाग क्रमांक पुढच्या याला दलित घेत जोडलेला आहे प्रभाग क्रमांक तीन मध्ये विमाननगर आणि लोगाव यामध्ये जे इच्छुक उमेदवार आहे आता इच्छुकांनी सोडा पण ज्या आजी माझी आमदारांनी जर आक्षेप घेतलं तर त्यांचं सुद्धा या प्रभाग रचनेमध्ये मत त्यांचं विचारात घेतलं नाही इव्हन असं बोललं जातं की पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री जरी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असेल तरी पण त्यांचं सुद्धा म्हणजे अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांचं सुद्धा या ठिकाणी हस्तक्षेप दिसून येत नाही त्यामुळं भाजप एकतर्फी हा प्रारूप प्रवादर्शनामध्ये त्यांचा वर्चस्व दिसतो एवढं पण आपण बघितलं सांगितलं आले की आपण स्वतः बघितलं आहे ते तिकडं पण दोन तीन भागामध्ये डिवाईड के केलेले आहे की हा पुणे शहरामध्ये अर्धा केलेला आहे आणि अर्धा इथं जोडलेला आहे आता येरोडा जर पाहिला की जे आंबेडकर शेतू आहे की आंबेडकर शेतू हा मोठा मोठा नदीवरून जातो आणि एक सलग जर पाहिलं तर पूर्ण येरोडा हा एक प्रभाग झाला असता परंतु केवळ मतदार जोडण्यासाठी लोकसंख्याच्या प्रमाणामध्ये तर त्यांनी तो भाग स्टेशनकडे जोडला गेलेला आहे त्यामध्ये जेजावण नगर येरोडा गावठाण सुशिला साळवेनगर सिद्धार्थ नगर हा भाग त्यांनी शेलारचाळ हा स्टेशनकडे जोडलेला आहे तर उर्वरित भाग जो आहे त्यामध्ये शनिआळी लक्ष्मीनगर अशोक नगर कामराजनगर गणेश नगर नवी खडकी सुभाषनगर आणि गांधीनगर असा भाग हा येरवडा आणि गांधीनगर असा प्रभाग त्यामध्ये दिलेला आहे त्यामध्ये काही प्रेस कॉलनी त्यानंतर हरिगंगा आंबेडकर सोसायटी नंतर राम सोसायटी हा भाग जोडण्या असण्याची शक्यता आता प्रारूप ह्याच्यातून दिसून येते पण तसा तो प्रभाग केलेला आहे अख्ख्या पुणे शहराचे एकेचाळीस प्रभाग त्याच्यामध्ये संपूर्ण तोडातोडी तोडातोडी झालेली आहे त्याच्यामध्ये सत्यधारींचा फायदा होणार आहे पक्षाचा की जे पक्ष जे लहान आहे जे छोटे पक्ष आहे त्यांचं नुकसान होणार आहे का आणि जे उमेदवार आहे जे सामान्य तर त्यांचा फायदा होईल का पक्षधारींचा फायदा होईल यामध्ये जर प्रभाग रचना मी अगोदर सांगितलं की आणि प्रभाग रचना जी केली चार सदस्यीय हे केवळ पक्ष जे राष्ट्रीय पक्ष असेल किंवा राज्यस्तरीय पक्ष ह्यांना जास्त सुविस्कर हा प्रभाग रचना आहे सर्वसामान्य जो उमेदवार आहे जो पूर्वी जो प्रभाग प्रभाग असायचा म्हणजे वार्ड म्हटलं जायचं होतं त्या वाडमध्ये एखादा सर्वसामान्य उमेदवार निवडून येत होता ती आता परिस्थिती नाही आहे ही खरंच मिनी विधानसभा आहे ज्याच्याकडे धनशक्ती आहे मसल पॉवर आहे मनी पावर आहे अशीच लोक या ठिकाणी निवडून येऊ शकतात त्यामुळे भाजपच्या वर्चस्व यामध्ये राहू शकतो पण तरीसुद्धा विरोधक जर का एकवटले तर भाजपला चांगली टक्कर या याच्यामध्ये देऊ शकतात नमस्कार आज आपण आपल्या सत्य बातमीसाठी बघत रहा ॲक्शन महाराष्ट्र न्यूज